आपण पाहता JANSHAKTI news eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आदर्श शिक्षिका पुरस्कार दोन हजार पंचवीस सन्मानित अपूर्वा चौगुले यांचा पर्यावरणपूरक सत्कार सोहळा दिमाखात. ज्ञानाची साधना, पर्यावरणाची साधना आणि समाजाशी बांधिलकी या त्रिसूत्रीवर कार्य करणाऱ्या आदर्श दाम्पत्याचा अभिनव सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सौ अपूर्वा चौगुले यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान झाल्याच्या निमित्ताने शिक्षण सेवा मंडळाने अपूर्वा चौगुले व पर्यावरण प्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांचा पर्यावरणपूरक पद्धतीने सन्मान करण्यात आला. नेहमीच्या हार, शाल, श्रीफळ या परंपरेला छेद देत या सोहळ्यामध्ये वृक्षारोपण, संविधान ग्रंथ वाटप आणि गुलाब रोपे वाटप अशा अभिनव पद्धतीने गौरव करण्यात आला. त्याचबरोबर अर्जुनी ग्रामपंचायतीच्या वतीने विशेष सन्मानपत्र देऊन चौगुले दाम्पत्याच्या शैक्षणिक, पर्यावरणीय आणि सामाजिक योगदानाचा गौरव करण्यात आला. विद्या मंदिर व कुमार मंदिर शाळेतील विद्यार्थ्यांना उत्कृष्ट जेवणाची मेजवानी देण्यात आली. मुलांच्या चेहऱ्यावर उमटलेलं आनंदी हास्यच या सत्काराचा खरा गोडवा ठरला. उपस्थित सर्व मान्यवरांना संविधान ग्रंथ, गुलाब पुष्प रोपे भेट देऊन पर्यावरण प्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांनी केले. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान नरेंद्र शाह सोलापूरकर यांनी भूषवले. कार्यक्रमाचे प्रभावी निवेदन खामकर सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन मुदकेकर मॅडम यांनी मान्यवरांच्या उपस्थितीत सादर केले. या वेगळेपणाने सजलेल्या सत्कार समारंभाला अनेक मान्यवरांची गौरवशाली उपस्थिती लाभली. त्यामध्ये Nitin Shah, Pirzade sir, Dhawale sir, Kumbhar sir, Janwade sir, Prabhakar Gangadhare, Dhanaji Patil, Mohan Chougule, Bajirao Chougule, Pravin Singh Sulkude, doctor Kailas Patil, doctor Samruddhi Patil, प्राध्यापक प्रमोद पाटील, डी एम गोरे, रंजना गोरे, प्राची गोरे चौगुले, रणजित गोरे, रामचंद्र वास्कर, महादेव मोरे, अजित पवार, सुरेश घाटगे, अविनाश कट्टी, राजकुमार मेस्त्री, बापूसाहेब यादव, सुनील देसाई, उदय चौगुले, अरुणा चौगुले, धनाजी भाटले, रमेश देसाई, अनिल उन्हाळे, सुनील कांबळे, अनिल निकम, प्रवीण सौंदलगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिक्षक नेते व शाहू आघाडी प्रमुख सुनील पाटील म्हणाले की कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर चौगुले दाम्पत्याचं कार्य हे समाजाच्या प्रत्येक घटकासाठी प्रेरणादायी आहे. माहिती तंत्रज्ञान, पर्यावरण संरक्षण आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीची सांगड घालून त्यांनी एक नवा आदर्श निर्माण केलाय. अपूर्वा चौगुले मॅडम यांनी केलेल्या कामाची पोचपावती आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस ने मिळाली. अपूर्वा चौगुले या विठ्ठल भक्त असून त्यांचा हा सत्कार ज्ञानेश्वरी जयंतीच्या दिवशी झाला. ही बाब कार्यक्रमाला अधिक मंगलमय व पवित्र ठरवणारी आहे. सर्वांच्या वतीने केलेला सत्कार चौगुले दाम्पत्यास प्रेरणादायी ठरलेला आहे. शिक्षण, संस्कार, पर्यावरण यांचा हा संगम साधणारा अपूर्वा नामदेव चौगुले यांचा हा हरित सत्कार सोहळा समाजाच्या स्मरणात दीर्घकाळ रेंगाळणारा ठरेल.
सर्वांना नमस्कार. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच मी दिलगिरी व्यक्त करतो.
कारण सगळा प्रोटोकॉल सोडून या ठिकाणी मला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली. तर आमच्या भगिनी सौ अपूर्वा चौगुले मॅडम यांना कर्नाटक शासनाचा निपाणी तालुक्याचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला आणि या पुरस्काराच्या निमित्तानं हा जो सदिच्छा आणि शुभेच्छा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या संस्थेचे संस्थापक आदरणीय शाह साहेब, ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम आयोजित झालेला आहे, ते आमचे जवळचे मित्र आदरणीय चौगुले, नामदेवराव चौगुले सर, त्यांच्या पत्नी, अर्जुनीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, या शाळेचे सर्व शिक्षक वर्ग, चौगुले परिवाराचे सर्व नातेवाईक, विद्यार्थी मित्र आणि बंधू आणि भगिनी, खरं तर दोन राज्यामध्ये ज्यांचं कार्याचा वसा आणि वारसा घेऊन अतिशय चांगल्या प्रकारचं काम आमचे नामदेवराव चौगुले करतायत. वृक्ष चळवळीसारखा अतिशय पर्यावरणपूरक आज खरं तर फक्त देशालाच नाही तर जगाला ज्या चळवळीची गरज आहे ती चळवळ अतिशय अगदी मनात डोक्यात घेऊन, अगदी रात्रंदिवस ध्यास घेऊन या चळवळीचा कार्यक्रम आदरणीय नामदेवराव करतायत. खरं तर त्यांच्या घरामध्ये अनेक रोपे तयार करताना त्यांच्या धर्मपत्नी आदरणीय चौगुले मॅडमांचा तेवढाच हातभार आहे. खरं तर हे दाम्पत्य शाळेतील काम, सामाजिक काम हे करत असताना सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद कधीही कमी होत नाही, ओसंडून वाहताना दिसतोय. आणि त्यामुळं खरंच त्या कर्नाटक शासनानं त्यांना दिलेला जो पुरस्कार आहे तो खूप मोलाचा आणि त्यांच्या कार्याला बळ देणार आहे. आणि त्यामुळं चौगुले मॅडम, आमच्या कागल तालुक्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम शिक्षक शिक्षकांच्या वतीनं तुमच्या कार्याला मी सलाम करतो. तुमचं कार्य निश्चितच असं बरंच जावो, तुमच्या कार्याचा वृक्ष असाच आणि चांगल्या फळाने डौलत राहो, अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो. चौगुले सरांचं कार्य सुद्धा अतिशय मोठं आहे. कोणत्याही शाळेत त्यांनी गेल्यानंतर मुलांना खडू न घेता अतिशय अद्ययावतपणे तंत्रज्ञानातून शिक्षण कसं द्यायचं, खरं तर नामदेवरावांच्याकडनं आमच्या शिकायला पाहिजे. नामदेवरावाचा आदर्श आहे आणि तेव्हा त्यांच्या पत्नी आदर्श होणारच अशा प्रकारचा विश्वास आम्हाला होता आणि तो खरं तर कर्नाटक शासनानं त्यांना तो पुरस्कार देऊन आमच्या विश्वासाला खरं तर बळ दिलं किंवा ताकद दिली.
नामदेवराव परिवाराच्या वतीनं खूप खूप म्हणजे खरं तर बस्तवडे गावातल्या आमच्या शिक्षक बँकेचे शाह साहेब, कोल्हापूरमध्ये प्राथमिक शिक्षक बँक आहे, त्या शिक्षक बँकेचे संस्थापक आदरणीय राव बी आर भोसले त्यांचे पुस्तक सुद्धा तयार करण्याच्या कामात आमच्या नामदेवरावांचा सिंहाचा वाटा आहे. शिक्षक संघटनेच्या चळवळीमध्ये ज्या ज्यावेळी मदत असेल त्यावेळी अतिशय मोठ्या मनानं आणि पहिल्यांदा देणगी देणारे कोण असतील तर ते आमचे नामदेवराव आहेत. आणि त्यामुळं या परिवाराला निश्चितपणे चांगलं फळ, चांगलं कार्य त्यांच्या हातून व्हावं अशा प्रकारची मनापासून सदिच्छा व्यक्त करतो. थोडंसं माझ्या जवळच्या मित्राचा उद्या कार्यक्रम आहे सेवानिवृत्तीचा, त्याचबरोबर आमच्या कागलमध्ये सरबिराजराव शिक्षक पतसंस्था आहे, त्या पतसंस्थेमध्ये एक छोटासा कार्यक्रम आहे, तो माझ्यामुळे तिथं थांबला आहे. त्यामुळे हा प्रोटोकॉल सोडून या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून संयोजकांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. परत एकदा चौगुले दाम्पत्याला मनापासून हे पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझ्या या ठिकाणी त्या चौगुले मॅडमांच्या सत्कारानंतर माझं मनोगत संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय नामांकित असलेला आदर्श पुरस्कार, हा पुरस्कार या शाळेच्या सहाय्यक शिक्षिका आमच्या भगिनी अपूर्वा चौगुले मॅडम यांना मिळाला. त्याबद्दल या ठिकाणी या संस्थेनं, या शाळेनं या ठिकाणी हा सत्कार आयोजित केलेला आहे. मी या ठिकाणी मॅडमांच्याबद्दल एवढंच म्हणेन की आदर्श शिक्षक हा कुणालाही मिळत नाही, कुणाचंही नामांकनात त्या नाव येत नाही, त्याला काम करावं लागतंय आणि काम केल्याशिवाय पुरस्कार मिळत नाही. आता अन्य पुरस्कार मिळतात तो भाग वेगळा, पण कर्नाटक शासनाचा हा पुरस्कार मॅडमांना मिळाला, त्याच्या पाठीमागं त्यांचं योगदान नक्की आहे. माझं गाव अर्जुनी, आपल्याला माहिती असेल, सीमा भागातलं इथून पाच किलोमीटर असलेलं गाव अर्जुनी, ते महाराष्ट्रात आहे की कर्नाटकात हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतोय, पण ते महाराष्ट्रात आहे. आणि ह्या गावात त्यांचे पती काम करतात आमच्याजवळ, नामदेव चौगुले सर. मी चौगुले सरांचा उल्लेख एवढ्यासाठी करतोय की स्वतःचं कुटुंब, संसार, प्रपंच सांभाळत समाजकार्याला माणूस किती वेळ देऊ शकतोय. मला वाटतंय निम्म्यापेक्षा जास्त वेळ सर समाजकार्याला देतात. म्हणजे आपली नोकरी सांभाळायची, संसार सांभाळायचा, तर त्यातून बारीक गोष्टी. आणि आमचं गाव एका गोष्टीसाठी प्रसिद्ध होतं, मला वाटतं पलीकडल्या चौगुले सरांना ते माहिती आहे की आमच्या गावाचा फेमस तमाशा होता, आपल्याला माहिती असेल. आज काळाच्या ओघात ती कोण नाही, तो तमाशा बंद पडला, सगळीच माणसं काळाच्या ओघात गेली निघून. आणि तमाशासाठी प्रसिद्ध असलेलं गाव, आणि त्या गावाचं नाव महाराष्ट्राच्या पटलावर गेलं. कशामुळे गेलं, मी हा उल्लेख मुद्दाम करतो या ठिकाणी. आमच्या गावाला स्मार्ट ग्रामचा पुरस्कार मिळाला, निर्मल ग्रामचा मिळाला, यशवंत सरपंच पदाचा पुरस्कार मिळाला, सयाजी शिंदेसारखा माणूस अभिनेता अर्जुनीच्या माळावर वृक्षारोपण करायला आला. आणि ह्या सगळ्या गोष्टीत हे मिळण्यापाठीमागं ही जी ताकद होती, ही प्रेरणा होती, हे जे हे जे मिळालेलं यश होतं, ह्यात सिंहाचा नाही पण खारीचा वाटा नामदेव चौगुले सरांचा होता.
आणि या माणसानं शिक्षणाबरोबर अर्जुनीसाठी एवढा वेळ दिला. आता मगाशी माझे मित्र सुनील रावांनी त्याचा उल्लेख केला की काम सांगायचं कधी ना म्हणत नाही, कधी नाही म्हणणार नाही. पैसे घालायला लागू दे, स्वतःचा वेळ खर्च करायला लागू दे, काही करायला लागू दे, मग ते शाळेतलं असो, केंद्राचा असो, गावातला असो, ग्रामपंचायतीचा असो किंवा कुठल्याही विद्यार्थ्याचा असो, हे करण्याची ताकद ही शक्ती परमेश्वरानं त्यांना दिलेली आहे. मी हे का म्हणतोय तर हे करत असताना त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारी महिला, आमची भगिनी स्त्री, त्यांची सुविद्य पत्नी, ज्यांना हा पुरस्कार मिळाला, त्यांचं योगदान खऱ्या अर्थाने यात मोठं आहे की त्यांनी हा वेळ त्यांनी हा वेळ हे करण्याची प्रेरणा, मॅडमांचं पूर्णीचं नाव मला वाटतं मी त्यांच्या घरी गेलो होतो लग्नाच्या पूर्वी लहान असताना, तिथं शेतात कुठेतरी घर होतं रतनवास मळ्यात, लग्नाच्या पूर्वी मी गेलो होतो आमचे मित्र रमेश देसाई यांच्याबरोबर. आणि एका गुरु गरीब कुटुंबातल्या मुलीबरोबर हाही त्यांनी का आदर्शच घालून दिलेला आहे की एका साध्या कुटुंब. आणि मॅडमांचं वैशिष्ट्य की आपली स्वतःची परिस्थिती जी आहे त्या परिस्थितीला त्या कधीही विसरल्या नाहीत. आता एक गोष्ट सांगायची म्हटलं तर अंगावर काटा येतो. मी शैक्षणिक संस्थेत काम करतोय, शैक्षणिक संस्थेत काम करणाऱ्या व्यक्तीनं एक लाख रुपयाचं बेंच शाळेला दिलं, टाळ्या वाजल्या पाहिजेत मित्रांनो, केवढं मोठं काम आहे. आणि ह्या ठिकाणी हा कार्यक्रम सुरू, बघा किती मोठेपण आहे, ह्यात बारीक सारीक गोष्टी असतात या. आमचा सत्कार मानव होते तर लहान मुलांना पहिल्यांदा त्यांनी जेवू घातलं, हे सगळ्यात मोठं आहे, नाहीतरी बसलीच नसती समोर. लहान मुलांना जेवू घातलं. आज पर्यावरणाला खऱ्या अर्थानं आपल्या देशाला, राज्याला, सगळ्याला पर्यावरणाची गरज आहे. ते पर्यावरणावर काम करतात, मी सांगायची काही गरजच नाही. या ठिकाणी गुलाबाचे पुष्प प्रत्येकाला देण्याचं काम केलं आणि सूर्य आणि चंद्र असेपर्यंत संपणार नाही असा अमोल असा ठेवा जो बाबासाहेबांनी या देशाला दिला, ते संविधान या ठिकाणी वाटण्याचं म्हणजे काहीतरी वेगळं, कायमपणे काहीतरी वेगळं करण्याची धडपड नामदेव चौगुले सरांची असते. आणि त्याला साथ देणाऱ्या ह्या ज्या त्यांच्या सुविद्य पत्नी आहेत अपूर्वा मॅडम, आमच्या भगिनी, त्यांची साथ त्यांना कायम मिळते. आणि खरोखर एका चांगल्या आदर्श व्यक्तीला, कामाच्या व्यक्तीला या ठिकाणी हा पुरस्कार मिळाला म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. परत एकदा मॅडमांना त्यांनी काम असंच करत राहावं आणि मॅडमांना परत एकदा मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी असंच असंच एक बसलेलं व्यक्तिमत्व आहे. कार्यक्रमाचा जरी काही संबंध असला तर मला बोलावं लागेल, उदय चौगुले सर. गणितावर एवढी मोठी पकड, एवढा मोठा ब्रेन गणिताचा चौगुले सर. त्यांच्या बाबतीत मी एकच सांगतो, आज तरी ते शिक्षणापासून बाजूला गेले असले, रिटायर झाले असले, कितीही वयानं मोठी माणसं झाली, अमेरिकेला गेली, इंग्लंडला गेली, काही विद्यार्थी चांगले घडले, काही काळाच्या ओघात बादही घडले, पण त्यांच्या समोर गेलं की माणूस नतमस्तक होतो. एवढी मोठी ताकद त्या चौगुले सरांच्यात आहे. आणि ते या कार्यक्रमाला लाभले.
आणि मी अर्जुनीकरांचं सांगतो की आम्हाला चौगुले सर आम्हाला कार्यक्रमाला सांगायला घरी मॅडम आले नाहीत. आमच्या ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं की सरांच्या पत्नीचा असा असा कार्यक्रम आहे आणि एका निरोपावर आम्ही सगळी कामं बाजूला ठेवली. ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य, आमची सगळी बॉडी एका कामाच्या माणसाला, कर्तृत्वाला सलाम द्यायचा म्हणून या ठिकाणी आम्ही आलोय. आम्हाला इथं बोलवलं, आमचा सत्कार करायला बोलण्याची संधी दिली. परत एकदा मॅडमांना उर्वरित आयुष्यासाठी असंच काम त्याच्यातनं घडत राहावं, त्यांना आरोग्य.
आज येथे सर्वजण जमलेले आहेत. खास करून विद्यार्थी अतिशय आनंदाने कार्यक्रम एन्जॉय करतायत, परंतु खूप वेळ झाला, अभिनंदनांचा वर्षाव होतो आहे. आजचा दिवस आयुष्यातील सर्वात मोठ्या आनंदाचा आहे, कारण वसुदेव सुतम कंस चाणूर मर्दनम, वसुदेव सुतम कंस चाणूर मर्दनम, देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु, देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. जगद्गुरु श्रीकृष्णाला वंदन करून मी माझे मनोगत सुरू करत आहे. शिक्षण सेवा मंडळाचे चेअरमन नरेंद्रभाई शहा सोलापूरकर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभले. व्यासपीठावरील आदरणीय माझे बाबा रामचंद्र वास्कर, त्याचबरोबर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक चौगले सर, मॅडम, या सर्वांचं, त्याचबरोबर गोरे फॅमिली, माझ्या मुलीची गोरे वहिनी, आणखीन दादा, इथे जमलेले सर्व आदरणीय भाऊ वहिनी आहेत, मित्र परिवार आहे, त्याचबरोबर सर्व विद्यार्थी. आज आवर्जून सांगावं असं वाटतं, हे इतकं मोठं यश आई वडिलांचे आशीर्वाद आहेत, त्याचबरोबर माझ्या पाठीशी खंबीर उभे राहणारे माझे जीवनसाथी यांचा सिंहाचा वाटा या यशामध्ये आहे असं मी आवर्जून सर्वांना सांगेन. आई वडिलांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये मला शिक्षण दिलं. वडिलांचं स्वप्न होतं एक तरी मूल आपलं आपलं एक तरी मुलगा किंवा मुलगी गव्हर्मेंट सर्व्हिस लावली पाहिजे, कारण माझ्या आजोबाचं स्वप्न होतं की वडिलांनी माझ्या शिक्षण घ्यावं आणि सर्व्हिस करावी, परंतु आजी माझी आजारी पडली आणि त्यामुळे वडिलांनी शिक्षण आजीसाठी सोडलं. मात्र वडिलांची इच्छा अपुरी राहिली, त्यामुळे त्यांनी आम्हाला सर्वांना पाच मुलांना शिक्षण देण्याचं ठरवलं. तशी परिस्थिती खूप चांगली नव्हती मुलांना, परंतु त्यांचे प्रोत्साहन खूप मोठे होते आणि त्या प्रोत्साहनाचं आईचे संस्कार मनावरती नेहमी होते. तिचं खूप शिक्षण नव्हतं, परंतु जीवनाच्या विद्यापीठामध्ये अनुभव तिचा अतिशय मोठा होता. प्रामाणिकपणा तिच्याकडूनच आम्ही शिकलो. कष्ट करण्याची वृत्ती तिच्याकडूनच मिळाली मला. आणि अध्यात्माचा वर वारसा जो आहे तो सुद्धा आई आणि वडिलांच्याकडून मिळाला. परंतु या वारसा जो आहे तो सगळ्या मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि सक्षमपणे शाळेमध्ये आनंदानं काम करण्यासाठी जो पाठिंबा लागतो तो माझ्या माझे पतिदेव नामदेव चौगुले सर यांनी प्रत्येक कामामध्ये मला सपोर्ट केलेला आहे, मार्गदर्शन नेहमी दिलेलं आहे. मुलांनो, पैशा पाठीमागे दुनिया धावती आहे, हुंड्याशिवाय लग्न होत नाही आहे, परंतु माझ्या संपूर्ण शिक्षणाचा खर्च देऊन लग्नाला एकही रुपया खर्च न करता लग्न करून घेणारे आदर्श नुसते सांगण्यासाठी नाही तर ते आपल्या आचरणातून नामदेव चौगुले सरांनी साध्य केलेले आहेत. आणि याचे साक्षीदार म्हणजे चौगुले सर आणि मॅडम हे साक्षीदार आहेत आणि माझा भाऊ देसाई सर इथे साक्षीदार आहेत. यातील सांगायचा उद्देश म्हणजे शाळेमध्ये शिक्षण देण्यासाठी आम्ही ज्यावेळेला येतो त्यावेळेला मन फ्रेश पाहिजे. विद्यार्थ्यांना सांगण्यासाठी चांगल्या गोष्टी आपल्या मनामध्ये पाहिजेत तर आपण विद्यार्थ्यांना चांगलं घडवू शकतो. आदर्श शिक्षिका हा पुरस्कार मिळाला त्याचा खूप मोठा आनंद आणि सिंहाचा वाटा विद्यार्थ्यांचा, माझ्या विद्यार्थ्यांचा सर्वात मोठा वाटा आहे. त्यामुळं खास विद्यार्थ्यांना जेवण द्यायचं असं मी आयोजन करायला सांगितलं आणि अतिशय सुंदररित्या जेवणाचा आनंद मुलांनी घेतला. आप्तेष्ट मंडळी, मित्रमंडळी ही तर आपल्या सोबत असतातच, परंतु विद्यार्थ्यांना ही जी आनंदाची पार्टी आहे ती देण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर सरांनी सर्व नियोजन केलं आणि सर्वांना आनंद होईल, पोट भरेल इतकं छान असा जेवणाचा आनंद मुलांना घेता आला. त्याचबरोबर आता दोन वर्ष वेब कॅमेरा कास्टिंग परीक्षा होते आहे कर्नाटकमध्ये, परंतु विद्यार्थी आमचे सर्वसामान्यांच्या कुटुंबातले असले तरी गेल्या वर्षी अबाऊ नाईन्टी तीन विद्यार्थी आहेत आणि या सर्व विद्यार्थ्यांचं यश जे आहे त्यांचा यशामुळे त्यांच्या दुवा, त्यांच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी आहेत. आणि यावर्षी सुद्धा अबाऊ नाईन्टी तीन विद्यार्थी आहेत. सामान्य कुटुंबातील आहेत म्हणून मेंदू त्यांचा काम कमी करत नाही, असामान्य बुद्धिमत्ता विद्यार्थ्यांमध्ये आहे आणि त्या सर्व विद्यार्थ्यांनी माझ्या विषयावर आणि माझ्यावर तितकंच प्रेम केलं आणि माझ्या विषयाचा मनापासून अभ्यास केला, म्हणून हे अत्युच्च यश मला मिळवता आलं. त्याबद्दल मी प्रथमतः विद्यार्थ्यांचंही मनापासून आभार मानते आणि या कार्यक्रमाचा आनंद वाढवण्यासाठी जे आप्तेष्ट मंडळी, त्याचा मित्रमंडळी येथे जमलात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.